नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत खव्याची पोळी कशी करायची ते पाहणार आहोत. खरपूस अशी खव्याची पोळी सर्वांनाच आवडते, पण प्रत्येकाला परफेक्ट अशी खव्याची पोळी जमतेच असं नाही. सारण कसे परतायचे, प्रमाण कसे घ्यायचे हेही कळत नाही. सारण कधीकधी खूप घट्ट होते की पोळी लाटताच येत नाही किंवा सारण पातळ राहिले की पोळी लाटता येत नाही. या व्हिडिओमध्ये मी सर्व टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. खव्याची पोळी करण्यासाठी सुरुवातीला आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी 4 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे, त्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ घालायचे आणि हे मीठ सर्व छान असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याची आता कणिक मळून घेऊया. त्यासाठी थोडे थोडे पाणी घालून कणिक मळून घ्यायची. कणिक चांगली तिंबून घ्यायची. 5 ते 6 मिनिटं झाल्यानंतर मऊ अशी कणिक तयार झाली आहे. याला आता थोडेसे तेल लावून घेऊया. चमचाभर तेल लावते. आता यावर 15 मिनिटे झाकून ठेवून कणिक भिजत ठेवूयात. आता खव्याचे सारण करण्यासाठी येथे मी अर्धा किलो खवा घेतला आहे. गॅस चालू करून एका कढईमध्ये हा खवा घालूयात. गॅस कमीच ठेवायचा, कमी गॅसवरतीच सारण आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. 1 मिनिट परतून झाला की खवा हा थोडासा मऊ होतो आणि यातील गुटळे ह्या मोडल्या जातात. पहा, 2 मिनिटांनंतर खवा चांगला मऊ झालेला आहे. यामध्ये 1 वाटी साखर घालूया. साखर विरघळेपर्यंत याला मंद आचेवर परतून घ्यायचे. गॅस हा कमीच ठेवायचा. 2 ते 3 मिनिटांनंतर साखर पूर्णपणे विरघळली जाते. साखर वितळल्यानंतर खवा हा थोडासा पातळ होतो आणि पुन्हा थोड्या वेळानंतर घटसर होऊ लागतो. तुम्ही साखरेच्या ऐवजी पिठी साखरही वापरू शकता. पहा, 7 ते 8 मिनिटांनंतर खूप असे पातळ सारण झालेले आपल्याला दिसून येते. पहा, साखर विरघळल्यामुळे सारण हे खूप पातळ असे झालेले आहे. सारण पातळ झाले की हे पुन्हा घटसर होण्यासाठी आपण याला अजून परतून घेणार आहोत. मिश्रण परतत असताना सतत हलवत राहायचे, म्हणजे ते खाली चिकटणार नाही. अजून 5 मिनिटं सारण परतून घ्यायचे. अजून मिश्रण खूपच पातळच आहे. पहा, 5 मिनिटांनंतर सारण थोडेसे घटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखीन 5 मिनिटं हे परतून घेऊयात. पहा, हळूहळू सारण थोडेसे घटसर होत आहे. अजून थोडेसे घटसर होण्यासाठी अजून थोडा वेळ परतून घेऊयात. पहा, सारण घट्ट झालेले आहे. आता आपण गॅस हा बंद करूयात आणि यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालूयात. वेलची पूड छान अशी मिक्स करून घेऊयात.
गॅस जरी बंद केला असला तरी कढई ही खूप गरम आहे, त्यामुळे सारण थोडेसे अधूनमधून थोडेसे हलवून घ्यायचे, म्हणजे सारण एकाच जागी करपणार नाही. सारण आपले तयार झालेलं आहे. याला आता आपण थंड करून घेऊयात. आता आपण पोळ्या लाटून घेऊयात. कणिक मस्त भिजलेली आहे. कणिक थोडीशी मऊ करून एकसारखी करून घेऊया. सारण हे पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपण पोळ्या लाटून घेऊयात. जसं आपण पुरणाचा गोळा तयार करून घेतो तसाच या सारणाचा पण एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा. आता जेवढे सारण आहे तेवढेच कणिक घ्यायची. पिठामध्ये हात बुडवून छोटासा कणकेचाही गोळा तयार करून घ्यायचा. आता या पोळपाटावर थोडेसे लाटून घ्यायचे आणि तयार सारणाचा गोळा यामध्ये ठेवायचा आणि पुरणपोळी जशी करतो अगदी तसंच याचं सारणही यामध्ये भरून घ्यायचे. हा सारणाचा गोळा यामध्ये ठेवून कणकेने असे बंद करत पूर्ण गोळा हा बंद करून घ्यायचा आणि उरलेली कणिक ही बाजूला काढून घ्यायची. हा उंडा बंद करत असताना वरून थोडेसे पीठ लावायचे, म्हणजे सारण हे पूर्ण उंड्यामध्ये पोळी लाटताना पसरले जाते. थोडेसे हाताने चपटे करून घ्यायचे, म्हणजे आतील सारण पोळीमध्ये कडेवर पसरते आणि पोळी लाटायला सोपी जाते. या उंड्याला थोडेसे चपटे करून याला पिठामध्ये बुडवून याला लाटून घ्यायचे. लाटत असताना मधून मधून थोडेसे पीठ लावून हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. कणिक कशी मळतो आणि सारण कितपत परततो यावर पोळी कशी होते ते ठरते. सारण जर जास्त परतले गेले तर थंड झाले की सारण आणखीन घट्ट होते, पण सारण खूप पातळही ठेवू नका, नाहीतर पोळी फुटू शकते. मधून मधून गव्हाचे पीठ लावायचे. पहा, आपली पोळी लाटून झालेली आहे. तवा मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचा. जास्त गरम करायचा नाही, नाहीतर पोळी लगेचच चिकटून बसते. तवा मीडियम तापला की गॅस कमी करायचा. थोडेसे तेल किंवा तूप लावायचे आणि तव्यावर पोळी टाकायची. पोळी थोड्या वेळानंतर उलटून घ्यायची. गॅस मीडियम ठेवायचा. आता थोडे थोडे तूप लावून किंवा तेल लावून पोळी दोन्ही बाजूंनी खरपूस अशी भाजून घ्यायची. जर सारण पातळ राहिले तर पुन्हा एकदा सारण आपण परतू शकतो आणि सारण जर खूप घट्ट झाले तर ते मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचे, म्हणजे थोडेसे पातळ होते. खव्याची पोळी ना थोडीशी खरपूस भाजली की खूप छान लागते. पहा, मस्त अशी पोळी फुगली गेलेली आहे. तूप लावल्यामुळे खमंग असा वासही खूप छान येतोय. मस्त खरपूस अशी आपली पोळी भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. अशाच आपल्या बाकीच्याही पोळ्या खूप अशा टंब फुगलेल्या आहेत आणि मस्त अशा खरपूसही भाजून झालेल्या आहेत. पहा, किती मस्त दुसरीही पोळी आपली फुगलेली आहे.
ही सुद्धा पोळी आपण काढून घेऊयात. आपल्या खमंग खुसखुशीत खरपूस अशा खव्याच्या पोळ्या तयार आहेत. ही पोळी 2 ते 3 दिवस सहज टिकते. म्हणजे आता येणारा सण जो rakshabandhan किंवा नारळी पौर्णिमा जी आहे त्या सणाला ही पोळी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप अशी सोपी रेसिपी आहे, तुम्ही सहज करू शकता. फक्त लक्षात घ्या की आपण सारण कसे परततो आणि कणिक कशी मळतो यावरच आपली पोळी कशी होते ते ठरते. माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.